रुग्णांना bed, wheelchair, commode chair, folding stretcher, walking stick, crutches, folding walker, air mattress, suction unit, traction set आदी साहित्य वापरा व परत करा या तत्वावर दापोलीमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. भंडारी उत्कर्ष मंडळ दापोली मंडणगड तालुके, भंडारी हितवर्धक मंडळ दापोली पंचक्रोशी, भंडारी हितवर्धक ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने भंडारी रुग्णोपयोगी साहित्य पेढी दापोलीकरांच्या सेवेमध्ये आता रुजू आहे. या पेढीतील साहित्य तुम्हाला अत्यल्प अनामत रक्कम आणि प्रतिदिन नाममात्र शुल्क देऊन घेता येणार आहे. दापोलीतील जास्तीत जास्त लोकांना याचा उपयोग व्हावा या हेतूनं या पेढीला सुरुवात करण्यात आली आहे.
ह्या दोन क्लासमधल्या रुग्णांसाठी हा खूपच उपयुक्त आहे की जे टर्मिनल स्टेजला जे असतात, अनकॉन्शियस पेशंट असतात, त्यांना ज्यांची घरी काळजी अ, शेवटी घेतल्याचा निर घेण्याचा निर्णय केला जातो, तर त्यांना जे असंख्य उपकरणं लागतात, म्हणजे राईट फ्रॉम फाउलर बेड, तर बेडसोर होणे म्हणून जो जो एअर बेड किंवा मग अ, ती व्हीलचेअर असून दे किंवा व्हील कमोड असून दे, तर या या सर्व वस्तू अ, अ, ज्यावेळी लागतात त्यावेळी एकाच वेळी एकाच अंडर वन रूफ मिळत नसतात आणि अ, त्यावेळी जरी फायनान्शियली एखाद्या कोणाला परवडत असेल तरी पण त्याला ती कुठे कुठे घ्यायचं हे माहीत नसतं. तर अशा लोकांसाठी आणि ज्या दुसरा क्ला दुसरे लोक ज्यांना ही सगळी साहित्य एकदम घ्यायला फायनान्शियली शक्य नसतं, अशा दोन्ही क्लाससाठी ही जी सेवा आहे ती निश्चित उपयोगी पडणार आहे. आणि हे जरी भंडारी अ, अ, संस्थेने केलेलं असेल तरी ह्या हा आत्ताचा प्रोजेक्ट सर्वांना खुला आहे, असं नाही की सर्वच सर्व पूर्ण समाजासाठी हा उप हा ही सेवा उप- उपलब्ध असेल.
समाजाप्रती असलेला संवेदना या याच्यातनं व्यक्त होतात. समाजाची जी गरज आहे आणि समाजाला जी अडचण येते ती दूर करण्याचं सामुदायिकरित्या ह्या तीन संस्थांनी काम केलेलं आहे. ते अत्यंत गरजेचं, उपयुक्त आणि समाजाप्रती असलेल्या संवेदनांसाठी आहे असं मला वाटतं. आणि ह्या उप उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि समाजाप्रती असलेल्या निष्ठेबद्दल आभार.
कारण दापोलीमध्ये अशा गोष्टी वेळेवर मिळत नाही आणि त्याची उपलब्धता ह्या समाजाने केलेली आहे आणि यांचे मी खरोखर मनापासून आभार मानतो. आणि मी सर्व दापोलीकरांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त ह्या भंडारी समाजाला ह्या साहित्य रुग्ण उपयोगी साहित्यासाठी आपण जास्तीत जास्त मदत करावी आणि जे आपल्याकडे जे साहित्य असतील ते इथे आपण जमा करायचे, जेणेकरून दुसऱ्या रुग्णाची त्याचा उपयोग होईल आणि त्याचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. या उद्देशाने आपण या ठिकाणी यांना सहकार्य करायचं. मी पुन्हा एकदा यांना शुभेच्छा देतो. हा विचार समाजाच्या माध्यमातून तिन्ही मंडळांच्या लक्षात आला तेव्हा सर्वांनी एकमुखाने हा उपक्रम आपण सुरू करूया जो दापोलीमध्ये चालू नाही आणि अल्प असे दर घेऊन खऱ्या अर्थानं ती आपण त्याला हे म्हणतो, भाडेपोटी म्हणतो, आम्ही तो भाडेपोटी न म्हणता आम्ही त्याला वेगळा शब्द देऊन समाजाचे म्हणजे एक नाममात्र शुल्क एवढं घेण्याचा आमचा उद्देश आहे आणि त्यातून हा उत्तरोत्तर नक्कीच अनेक लोकांच्या उपयोगी पडेल असे सर्व समाजासाठी, सर्व जनतेसाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला सर्व स्तरातून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो.
मी आजच्या या निमित्ताने फक्त एवढंच आवाहन करेन की ही ह्या ह्या साहित्याचा उपयोग देव करो कोणाला होऊ नये, लागू नये, म्हणजे पण जीवन आहे, त्याच्यामुळे आजार अपघात हे होत असतात आणि त्या काळातलं जीवन म्हणजे त्या आजारपणातल्या काळातलं जीवन जे असेल, तो जी वेळ असेल ते वेळ सुकर व्हायला हवी असेल तर अशा पद्धतीची साहित्याची उपलब्धता असणं गरजेचं होतं आणि ती उपलब्धता ती गरज आपण बघून ते समाजातल्या साहित्य पेढी तो आपण ही तयार केलेली आहे. मग पावलर असतील, बेड पावलर बेड असतील, व्हीलचेअर असतील, कमोड चेअर असतील. त्याचबरोबर ते आता सर्वात महत्त्वाची जी गोष्ट उपलब्ध करावी लागते की बरीचशी मुलं म्हणजे मुलं परदेशात आहेत आणि पालक इथे आहेत, पण ज्यावेळेला अशा कुठली घटना जर झाली तर ती बॉडी प्रिझर्व करावी लागते, म्हणजे तिचा काळ दहा दहा पंधरा दहा बारा तासाचा असतो, कदाचित एक दोन दिवस पण ठेवावी लागते. त्यावेळेला शीतपेटी असणं गरजेचं असतं, म्हणजे बॉडी प्रिझर्व युनिट असणं गरजेचं असतं. त्याचीसुद्धा उपलब्धता आम्ही ह्या पंधरा वीस दिवसाच्या कालावधी आपण करणार आहोत. आणि अशी जी रुग्णोपयोगी साहित्याची उपलब्धता आपण ह्या माध्यमातून सर्व समाजासाठी, सर्व मानवजातीसाठी, सर्व मानव धर्मासाठी आपण ती खुली करत आहोत. त्याचा आज मला निश्चितपणाने आनंद होतो. धन्यवाद.